तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की आपण खरंच एका पिकासोबत डबल पीक घेतले आहेत का, तुम्ही स्वतः केले आहे का, याचं एखादं उदाहरण सांगा. तर मंडळी तुम्ही पाहू शकता, मी माझ्या शेतातीलच हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एका पिकासोबत डबल पीक घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता येथे कपाशी लावलेली आहे, येथे भुईमुग आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आणि आपली कपाशी जसं वाढत जाते तसे भुईमुगाचे पीकसुद्धा वाढत जाते आणि भुईमुगाचे पीक आपल्या कपाशी पिकाच्या खूप अगोदर निघून जात असते. आणि जेव्हा कपाशीला आपला कापूस यायचा टाईम असतो त्यावेळेस आपलं भुईमुगाचं पीक निघून जातं आणि नंतर कापूस पीकच राहतं, तोपर्यंत आपलं भुईमुगाचं पिकाचं उत्पादन आपल्याला होते. आता तुम्ही पाहू शकता येथे 1 एकर जमीन क्षेत्रामध्ये मी असं एक नियोजन केलेलं आहे आणि आणखी 1 एकर जमीन क्षेत्र आहे, त्यामध्ये कपाशी प्लस मूग असं पीक घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता, म्हणजे एका पिकासोबत दोन पिकं आपले कशा पद्धतीने सुद्धा निघून सुद्धा जाते. तर कसं काय आपली शेती आणि कशी वाटली आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.